सध्या मी आलो आहे सालेपूर पांढरी या ठिकाणी. या ठिकाणी ज्या ठिकाणून समजा पाणी जाते पुऱ्या गावाला, पाणी तर अत्यावश्यक घटक आहे. म्हणजे जो सजीव या पृथ्वीवर जन्माला आला त्याले प्रत्येकाने नळाचा कोळला होते, तो कोळला नळला ओला करायसाठी पाणी आवश्यक असते. अ, परिस्थिती पहा या ठिकाणची कशी आहे. तर या ठिकाणी जो बोर आहे की नाही, आता सध्या आता काय राजो मिरिक लागला ना ताकद पाणीच चालू नाही, पण या ठिकाणी म्हणजे पाण्याचे लय मोठ्या प्रमाणात डोबरे साचेल असतात. या धुऱ्यावर दिसत असेल तुम्हाला एक डोबरे इकडच्या बाजूने साचलेलं, तिकडे साचलेलं असते आणि तिकडच्या बाजूने जे आहे एक नदी म्हणजे नाला टाईप थोडंसं पाणी वाहते.
समोर नद आहे.
आणि गावात अजून काही ग्रामपंचायतच्या विविध काही अडचणी आहेत, त्यासाठी या गावातल्या एका माणसाने केली आहे तक्रार. आता त्याचं नेमकं काय काय म्हणणं आहे काय काय नाही आपण ऐकून घेणार आहोत. तर या साऱ्या विषयाची ग्रामपंचायतच्या विविध तितंबे असतात, त्या तितंब्याची एक अतुल भाऊ डांगे आहेत. अतुल भाऊन केल्या तक्रार. माझ्यासोबत अतुल भाऊ आहेत. अतुल भाऊ सांगा बरं काय काय महिमा आहे तुमची तर.
नमस्कार नमस्कार, मी सालेपूर ग्रामपंचायतचा रहिवासी अतुल वासुदेवराव डांगे. माझी अशी तक्रार होती, ग्राम ग्रामपंचायतीमध्ये जे आपल्याला पिण्याचं पाणी येते, जे आपल्याला दररोज प्या लागते पाणी, हे पाणी बघा कोणत्या अवस्थेत पडलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचे फोटो वगैरे तुम्हाला दिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आम्हाला जे आरोग्याचे धोके निर्माण होत आहेत, वारंवार गावकऱ्यांना जे त्रास होत आहे, त्याच्यासाठी आम्ही हे कंप्लेंट देत आहे.
हम्म. हम्म. बरं काय काय अडचणी आहेत गावात नेमक्या?
अडचणी भरपूर आहेत.
हं.
अडचणी एक असली तर सांगावं तुम्हाला, आता कोणत्या कोणत्या सांगावं.
हं.
पहिला प्रॉब्लेम आहे पाण्याचा.
हं.
दुसरा प्रॉब्लेम आहे नद्या नाल्या, हे ज्या नाल्या गावात बांधून ठेवलेल्या आहेत याच्यावर चेंबर टाकून ठेवलेले आहेत, ते वारंवार सफाई नाही आहे.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर जिथं जिथं हे घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे सालेपूर गावाच्या आजूबाजूला, आतमध्ये जाऊन बघाल ग्रामपंचायत कधी उघडी राहत नाही.
हं. हं.
ग्रामपंचायतच्या लोकांनी कंप्लेंट द्यावी कुठं?
हं.
सीओचे, ग्रामविकास अधिकाऱ्याचे नंबर कोणापाशी राहत नाही, अडाणी माणसं, तर त्याले बोलीन कोण?
हं. हं. हं.
प्रशासनाचा याच्यावर दबाव आहे की नाही आहे काही,
हं.
त्यामुळे हे कंप्लेंट देत आहे बाबा मी.
बरं मला एक सांगा आता राजू, हे पाणी तर बोले तरी त्या मानानं तब्येत तर भल्ली चांगली दिसून आली, मग बिमाऱ्या गिमाऱ्या आहेत काय? पोट दुखणं पातळी आपला कार्यक्रम काही याचा?
आता बा दुसऱ्याच्या घरचं काय सांगू मी, माझ्या घरीच दोन पेशंट आहेत सध्या, संडास, उलट्या, पोटदुखी, हे आजार मला असं वाटते की बा पाण्यापासून होतात असं वाटून राहिलं मला.
हा. हं. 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 तर माझ्यासोबत या ठिकाणचे अ, सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य अंकुश बोकोते. अंकुश भाऊ, काय काय अडचणी आहे सांगा ना जरा, चालू काय ऐकून राहिला तुमचं काय म्हणणं आहे तर?
अडचणी तर भरपूर आहे दादा, पण इथं ऐकणारच कोण नाही आहे.
हा.
तुम्हाला सांगतो मी.
हा.
आता हे गटारायचं, त्यानंतर नाल्या समजा उपसले जात नाही, त्यानंतर हे सांडपाण्याचं, आता हे बोरवेलचं पाणी येतं तुम्हाला सांगतो, बाजूनच नद आहे, तर नदीचंच पाणी त्यातून जाऊ शकते ना, पाझरते ना, तसं ते पाणी.
हं. हा. हं. हं. हं.
त्यानंतर बरेच समस्या अशा. आणि न- ते तर ते एक मुख्य समस्या आहे. आता आम्ही एका चांगल्या प्रतिष्ठित चॅनलला परतोळाच्या कालभैरव न्यूज दिली, पण त्यांनी त्यांचं ग्रामपंचायत साठलोटा आहे, त्यांनी त्यांच्यावर संपर्क साधला आणि आमची न्यूज हे समजा लावली नाही.
हम्म. हम्म. हा.
तर ते असं हे ह्याच्या ओळखीनं समजा न्यूजा लागत नाही आपली इच्छा.
हा.
आता तुमची कृपा, तुम्ही चांगल्या जनतेचं काम करता म्हणून तुम्ही आले आणि आमची न्यूज घेतली, नाही तर आमची इच्छा न्यूजा जातच नाही, घेतच नाही.
हा. हम्म.
ते आता या मोठ्या हस्ती आहेत, मोठेवाले, ते ज्या दबावानं त्या न्यूजा राखू रोखून जातात,
हम्म. हा.
आम जनता बोलली की तर
येत नाही ते, म्हणजे पेपरात देतही नाहीत ते, त्याच्यासोबत बोलतात आणि विषय खतम होऊन जाते.
हम्म. हम्म. हम्म.
आता तुम्ही तुमची कृपा आहे, तुम्ही आले, जनसामान्याचं आमच्या गरिबाचं काम करता, तर तिथे न्यूज आता तुम्ही तुमच्यापर्यंत आली आहे, आता तुम्ही टाकसाल.
हम्म. तर मी सध्या आलो आहे पहा राजू, काय मस्त या गावात एकदम शुद्ध पाणी खय खय मस्त वाहून राहिलं.
बांधलेले आहेत ना.
हे रस्त्यावरून सारं जे पाणी आहे या बाजूने इकडे जर पाहिलं असाल तर पहा रस्त्यानं मस्त गोड पाणी वाहून राहिलं. म्हणजे नाली नावाचा प्रकार या ठिकाणचा कुठे गेला काय माहित का हो? अंकुशा, काय राजू एकदम स्वच्छ पाणी आहे एकदम तुमच्या काय खय खय वाहून राहिलं.
आत्ता बनले हे चेंबर, सहा महिने झाले नवीन बांधकाम, एका पाण्यात ते बुजून गेले.
हा हा हा
आता ते काय करा सांगा, आता डबल आलं की ग्रामपंचायत डबल खर्च, म्हणजे याच्यात भ्रष्टाचार झाला की नाही झाला तुम्ही सांगा.
हा. बरं हे ब- कुठून कुठपर्यंत आहे?
हे इथून तर गेले नदीत गेले अंडरग्राऊंड.
हा, मग डायरेक्ट अंडरग्राऊंड आहे, म्हणजे नाव अंडरग्राऊंड आहे दिसतच नाही ना भाऊ इथं.
हा दिसत नाही मग त्यांना चप चौको झाला ना, त्या पाणी वरतून जाईल ना रस्त्यातून लोकांच्या दारासमोरून.
हा हा.
तर ते आता ते पहा तुम्ही कसं काय आहे ते, अशी समस्या आहेत गावात.
अं, तुमचं काय म्हणणं आहे डांगे भाऊ?
हे आता याच्यामुळे तर लोकांचं आरोग्य वाढणार आहे.
वाढणार आहे.
हा, ह्या अशा पाण्यामुळे, हे स्वच्छ पाणी आहे ना, गटारीचं स्वच्छ पाणी आहे, त्याच्यामुळे लोकांचं आरोग्य आता चांगलं होणार आहे अशी मी बस हे फक्त एक विचार मांडू शकतो.
हा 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 हा. हम्म. तर माझ्यासोबत या गावचे सन्मान्य उपसरपंच श्री शैलेश पाटील सर आहेत. अं, काही जणांच्या तक्रारी अशा आल्या आहेत की बा नाल्या तुंबल्या आहेत, त्या पिण्याच्या पाण्यात जो वॉल्व आहे त्या ठिकाणी लय मोठ्या प्रमाणात पाणी साचलं असते आणि थोडंसं ग्रामपंचायत दुर्लक्ष करत आहे लोकांच्या आरोग्यासोबत, अशी तक्रार प्राप्त आहे. तर तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे?
तर तक्रार करणारे जे ज्यांनी तक्रार केली त्यांना आम्ही पहिले नोटीस देणार आहे की त्यांचं संडासचं जे मळ असते ते त्यांनी नालीत टाकलं. संडासचा जो मळ असते गड्डा उपसून, तर त्यांना आम्ही म्हणायला गेलो तर आमच्या ग्रामसेवकवर ते जरा रेत झाले, तर रेत झाल्यामुळं आम्ही त्याच्या कारवाई की बा हे मळ टाकू नको नालीमध्ये. तर मग त्या तो विषय त्या दिवशी झाल्यानंतर त्यांनी आमच्या विरोधात तक्रार करायचा सपाटा सुरू केला की नाली तुंबली. आता नाली एखाद्या जागी तुंबलीच राहते, एवढं मोठं गाव आहे, सव्वीस नाल्या आहेत पूर्ण, तर एखाद्या जागी कुठं चोकअप होतेच. तर सव्वीस नाल्याला आता आमचं सफा करणं चालू आहे, हर महिन्याला सफा करतो आम्ही नाली. आम्ही पाच वर्षापासून हर महिन्याला नाली सफा करतो. त्यात काही अंडरग्राऊंड नाल्या केलेल्या आहेत, तर ते चेंबर कधी कधी भरतात, तर ते पण सफा करतो. आता आज आज सफा आज चेंबर भरलं, उद्या सफा करतो आम्ही. तर ते भरल्याबरोबर जर तुम्ही फोटो काढसाल तर तेवढं तर होणारच आहे ना. हम्म?
आणि जे ग्राम हे लीकचं आता पाईपलाईनचं काम चालूच आहे आमचे, ते सगळं लीक काढून ते गावातले पूर्ण खतं आम्ही उचलून आलो, गावाच्या बाहेर करून आलो. एकही खत गावात नाही ठेवणार आहे आम्ही. तर सगळं गावाच्या बाहेर, तर त्या- त्यामुळं काही ना काही तर विरोध होणारच आहे आम्हाला. कोणाच्या खताचं मन दुखायला ते खत उचलल्या जाते तिथं, आणि विरोधक लोक तर कंप्लेंट करणारच आहेत.
तर ग्रामपंचायत सालेपूर पांढरे झालं. अरे बापरे, मस्त गावगाळाचं राजकारण जर पाहायला असेल, मजा खरी गावगाळात येते, पण की नाही जास्त वर जात नाहीत, म्हणजे एक बोलचालीपर्यंत वातावरण निर्माण होते. तक्रार करते आलती, त्यांनी सांगितलं की आमच्या गावात बुवा जे पाण्याचं हे आहे त्या ठिकाणी लय मोठा घाटा होते, याशिवाय काही नाल्या तुंबतात. असं गावातल्या गावखेड्यात तक्रार या त्या त्याच असतात, याच्या व्यतिरिक्त तिसरं काहीच नसते. याच्यावर या ठिकाणचे सत्ताधिकारी जे आहेत शैलेश पाटील सर याची मी प्रतिक्रिया घेतली. त्यांनी सांगितलं सदर तक्रार प्राप्त झाली. आता तुम्ही म्हणे पाणी पावसाचे दिवस आहे, लोक राजे पन्नास टाकतात ना, त्या लोक आहेत ना हो निरा काही आजकाल बाजारात गेलं की निरा पन्न्यातच भेटते ना, त्या पन्न्या आणल्या की फेकून देतात. कचरा एका ठिकाणी जमा करून त्याची विल्हेवाट लावायची सवय आपल्याला नाही आहे. आणि त्यात जर काही काम झालं नाही तर मग ग्रामपंचायत दोषी. अशा प्रकारच्या वादी आणि प्रतिवादी याच्या दोघांच्या प्रतिक्रिया तुम्हाला ऐकवल्या. आपलं काम आहे बा, दोघांच्या प्रतिक्रिया ऐकवल्या, आपल्याला मनातलं काहीच बोलता येत नाही.